शंभर टक्के म्हणजे चाळीस लाख मोफत घरं हे जेव्हा ब शिवसेनेचं राज्य आलं त्यावेळेस जी घोषणा झाली तुम्ही त्यापूर्वीची मुंबई बघा आणि त्यानंतरची मुंबई बघा त्यापूर्वी मुंबई सुटसुटीत अगदी तुम्ही त्या काळचे पिक्चर बघा ना आपण कॉलेजला असताना तीच पिक्चर बघा तेव्हाची सुटसुटीत होती मुंबई परंतु चाळीस लाख घरं तुम्हाला बांधून उद्देश खूप चांगला होता म्हणजे आज आ आदानी तिथे आला आहे त्याऐवजी बा बाळासाहेबांचे सर्व कमी करून चाळीस लाख घरं बांधून तो एरिया चांगला करायचा होता योजना खूप चांगली होती परंतु तिला कंट्रोल आणि त्यावेळेस लोकांची मानसिकता बनली की मुंबईत जा फुटपाथवर एक झोपडी बनवा तुम्हाला रूम मिळेल आणि त्या चुकीच्या धोरणामुळे हे सगळं झालेलं आहे आणि त्याचं दुसरं एक कारण मुंबईत अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता आहे त्यांनी या गोष्टीकडे जाणूनमधून दुर्लक्ष केलं जेव्हा तुमच्या स्लम उभ्या राहतात तेव्हा ह्याच राजकीय लोकांनी तिथे स्लममध्ये त्यांच्याही स्लम घुसवले आणि त्यांना माहीत होतं आता स्कीम येतात आपले फ्लॅट होती त्यामुळे सगळ्यात जास्त मुंबईची दुर्दशा करायला जसा मुंबईचा माणूस मराठी माणूस शिवसेनेच्या त्या काळच्यामुळे टिकला तशी मुंबईची वाट पण या शिवसेनेने तेव्हाच्या लावलेली गोष्टी तुम्ही वेगवेगळ्या बोललात एक माझे जो मतदान केला किंवा जे के फॉर्म भरले त्यावेळेस आम्हाला त्या, त्या पक्षाने रिक्वेस्ट के आ, केली की बाकी कोणी केली नाही ना म्हणजे मी सरळ सांगतो असं बघणार की उद्धव ठाकरे एक मा मान्यवर साहेबांनी विचारलं नाही बाबा अशी या इथे मतदान करा इथे मदत करा एका सीटने आमचं काय होणार नाही सध्या बरोबर त्यामुळे ब किंवा एका मताने ब कोणाला फरक पडतो कोणाला नाही पडत ही लोक सातत्याने आणि मान्य राजसाहेब मैत्रीला जागणार आहेत ते सरसकट राजकारण म्हणून बघत नाही की यांची जिरवायची नामा असं करू तुम्हाला सांगतो संजय माणिक जे धनंजय माणिक जे, जे खासदार झाले त्यांना मनसेचं मत खूप महत्वाचं पडलं त्यावेळेस जर यांना गरज होती का नाही विचारलं बरं हे सगळं करत असताना आमचा पक्ष कसा टिकवायचा कसा चालवायचा हे आम्हाला कोणी सांगायची गरज नाही ना मान्य राजसाहेब तेवढे प्रगल्भ आहेत त्यांना या परिस्थितीचा आढावा येतो कधी आराखडे बांधतात ते पक्ष दोन हजार सहापासून हा पक्ष तया आज एवढी वर्ष झाली कुठला पक्ष आहे महाराष्ट्रात जो टिकून आहे हे टिकणं ही पण एक अचिवमेंट आहे ह्या भाऊगर्दीत ह्या सत्ताकारणात ह्या पैसाकारणात ह्या राजकारणात हा पक्ष टिकून राहणं हेही महत्वाचं आहे त्यासाठी कधी कधी काही निर्णय घ्यावे लागतात आणि ते मला ते योग्य असतात आणि पक्ष म्हणून पक्षप्रमुख म्हणून ती भूमिका आम्हाला मान्य रासाहेबांची नेहमीच योग्य वाटते पण आता मित्रपक्ष तुम्हाला पुन्हा एकदा आहात किंवा आता तुम्ही सांगितलं की उद्धव ठाकरेंनी आम्हाला विचारणा केली नाही पण विधानसभेमध्ये आता सुद्धा तुम्हाला असं संपूर्ण आव्हान आले किंवा संपूर्ण तुम्हाला असं सांगितलं गेलं तर काय भूमिका असेल जगत म्हणजे काय होत नाही जाव उद्धव ठाकरे उदयशी होतील तर पण ते बघून घेतील ना भाऊ याच्यात आम्ही कसं काय बोलणार पण तू जावा ना आदमीचं स्वागत केल्यावर घरात मातोश्री बाळासाहेबांच्या फोटो समोर आम्ही यांच्याकडनं काय अपेक्षा ठेवायची त्यांना फक्त खुर्च्याच दिसतात ना सांगा ना म्हणजे महाराष्ट्र देशी आदमी बाळासाहेबांच्या फोटोसमोर त्याला समोर तुम्ही हे त्याला बुके ता देत आहे लादा वाटायला पाहिजे त्यांना त्याच्यावर कोणी बोलत नाही आहे त्यामुळे त्यांनी कसंही त्यांचा पक्ष टिकवायचा आम्ही जरा कोणाला मदत केली की रे तुम्ही असं कसं केलं असं नसतं ते आम्ही आमचा मुद्दा कधीच सोडला नाही हिंदुत्व सोडला नाही मराठीपणा सोडला नाही मराठी बाणा सोडला नाही सोडणारी नाहीत ते परंतु या गोष्टी ज्या आहेत इतर करतायत त्या त्या लोकांनी दाखवायला पाहिजेत कसं ते रक्त लागते नाही का तोंडाला तसा तो रक्त लागलाय या लोकसभेत आणि ती चटक लागली आणि त्या चटकेने आता ही अशी अनेक लोक हे अजून जवळ घेत आहेत त्याचे परिणाम भविष्यात चांगले नाही होणार लोक काही एवढी हे नाही लोकांनी एका रागाने तो मतदान केला यांच्या विरोधात केला परंतु काय काय सीट असे की जिथे पाच पाच विधानसभा हे यांच्या विरोधात होत्या एक मालेगाव बघा तुम्ही तर अशा काही गोष्टी असे तुमचे मुद्दे सोडून जर तुम्ही जात असाल तर आमचा पक्ष आम्ही आमच्या पद्धतीने मान मान्य रासाहेब जो चालला आहे त्याच्यात आम्ही समाधान आहोत आम्ही खुश आहोत आणि आम्हाला ते योग्य वाटतं